शिवाजीनगर पोलिसांकडून विशेष कामगिरी करण्यात आली आहे. पन्नास पेक्षा अधिक घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करून तसेच त्याच्याकडून जवळपास दोनशे छत्तीस पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच दोनशे बारा ग्रॅम चांदीचे दागिने आणि घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण सतरा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
नमस्कार. अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे बारा दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल होता. घरफोडीचा गुन्हा होता, कलम तीनशे पाच क आणि तीनशे एकतीस चार प्रमाणे. हा गुन्ह्याचा शोध, अ, गुन्ह्याच्या आरोपीचा शोध करत असताना आमचे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोहेवा सचिन जाधव त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली की हर्षद गुलाब पवार नावाचा एकतीस वर्षाचा एक इसम, राहणार गुलाबनगर, घोटावडे फाटा, मुळशी, तो शिवाजीनगर या ठिकाणी एका बस स्टँडवर थांबला आहे आणि तो संशयित आहे त्या गुन्ह्याचा. त्याचा एक ट्रॅप लावून त्यांनी ते माहिती सिनियर पी आय सावंत साहेबाला दिली आणि सिनियर पी आय सावंत साहेबाने आणि त्याची टीमने, त्याची डी बीची टीम, त्याचे इन्चार्ज पी एस आय बडे, त्यांनी त्या आरोपीला त्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतला, त्याची अंगझडती घेतली. त्याची अंगझडती घेतली तर त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये काही ज्वेलरी मिळाली, सोन्या आणि चांदीचे काही दागिने होते. मग त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन ज्यावेळी इंटरोगेट केला तर त्यांनी कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत पन्नासपैकी जास्त घरफोडिया केलेल्या आहे पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे रुरल या परिसरामध्ये. तर सध्यापर्यंत जे ऑलरेडी त्याचे गुन्हे दाखल होते त्यामधून आता सध्या तेरा गुन्हे उघडकीस आणले आहे. यामध्ये अ, तीन गुन्हे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, दोन खडक पोलीस स्टेशन, दोन विमानतळ पोलीस स्टेशन, एक चंदननगर पोलीस स्टेशन, दोन वारजे मालवाडी, अ, तीन वारजे मालवाडी अ, आणि पिंपरी चिंचवडचे एक बावधन पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन. सध्यापर्यंत दोनशे छत्तीस ग्राम सोना आणि दोनशे बारा ग्राम चांदी त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे, असा जे गेलेला मुद्देमाल आहे. अजून त्याच्याकडून रिकव्हरी होण्याची शक्यता नकारता येत नाही आणि अजून काही गुन्हे वेगवेगळे पोलीस स्टेशनचे उघडकीस येऊ शकत आहे त्यामध्ये. तसेच डीबीची टीमने अ, अजून एक चांगली कामगिरी केली आहे इथे.
अ, एक बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे एक अ, गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये अ, एक चेन चोरली गेली होती, रॉबरीचा प्रकरण होता. ती गुन्हासुद्धा काही दिवसाच्या आत ते टीमने उघडकीस आणला आहे. ते त्यामध्ये आमचे जे सायबरचा ज्यांना नॉलेज आहे असे दोन अंमलदार तेजस चोपडे आणि आदेश चलवादी, त्याचा खूप सहयोग आहे. Thank you.